बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
आज आमच्या कुटुंब प्रमुखांचा, ShivSena पक्षप्रमुख व श माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा आज पासष्टावा वाढदिवस. खरं म्हटलं तर आम्हाला मोठ्या साहेबांची आणि उद्धव साहेबांची ही शिकवणच आहे पहिल्यापासून की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, आणि त्या शिकवणीपासूनच आम्ही सगळे तयार झालेले सैनिक आहेत. कोविडच्या काळात उद्धव साहेबांनी शिवभोजन थाळीची प्रथा सुरू सुरू केली, का तर उपाशी माणसाला दोन घास पोटात जावेत ही संकल्पना त्यांनी सुरू केली आणि त्यातनंच बोध घेऊन आम्ही आज उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही kolhapur शिवसेनेच्या वतीनं अन्नदान अन्नदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे. आम्ही आज अन्नदानाचा कार्यक्रम सन्मान्य उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी घेतला. उद्धव साहेबांना, आमच्या कुटुंब प्रमुखांना दीर्घायुष्य लाभो हीच आई अंबाबाई चरणी प्रार्थना करतो.